राहुरी शहरातील शनी शिंगणापूर फाटा इथं आज दुपारच्या दरम्यान मायलेकानं केलेल्या मारहाणीत एका 68 वर्षीय सेवानिवृत्त पोलीस कर्मचाऱ्याचा जागेवरच मृत्यू झाल्याची घटना घडली. या घटनेमुळे तालुक्यात प्रचंड खळबळ उडाली. राहुरी शहरातील शनी शिंगणापूर फाटा इथं आज दिनांक 22 ऑगस्ट 2024 रोजी दुपारी 3 वाजेदरम्यान एक महिला व एक तरुण सुखदेव किसनराव गर्जे वयवर्ष 68 राहणार अकोला जिल्हा अहमदनगर या सेवानिवृत्त पोलीस कर्मचाऱ्याला मारहाण करत होते. तरुणानं सुखदेव गर्जे यांना हेल्मेटने मारहाण केल्याची माहिती घटनास्थळी उपस्थित असलेल्या नागरिकांनी दिली. मारहाणी दरम्यान सुखदेव गर्जे हे खाली पडले आणि जागेवर गतप्राण झाले. त्यांना तातडीनं राहुरी येथील ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आले, मात्र वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्यांना उपचारापूर्वीच मयत घोषित केले. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार बाबासाहेब शेळके, प्रवीण बागुल, सूरज गायकवाड, राहुल यादव, प्रमोद ढाकणे, अजिनाथ पाखरे, राजेंद्र नागरगोजे, महिला पोलीस कर्मचारी कुसळकर आदी पोलीस पथकानं ग्रामीण रुग्णालयात धाव घेतली. त्यानंतर घटनेची माहिती घेतली. पोलीस पथकाने ताबडतोब एक महिला व तिच्या मुलाला ताब्यात घेतले. वैभव विष्णू फुंदे वयवर्ष 24 व सावित्री विष्णू फुंदे राहणार विद्यापीठ मूळ राहणार पाथर्डी असं ताब्यात घेतलेल्या तरुण व महिलेचं नाव असल्याचं समजलंय. 15 दिवसांपूर्वी राहुरी तालुक्यातील मांजरी इथं सोन्याचे दागिना लुटण्यासाठी एका वृद्ध महिलेची हत्या करण्यात आली होती. सदर घटना ताजी असतानाच आज मारहाणी दरम्यान सुखदेव गर्जे या सेवानिवृत्त पोलीस कर्मचाऱ्याचा मृत्यू झाल्याची घटना घडली. या घटनेमुळे तालुक्यात प्रचंड खळबळ उडाली आहे. सुखदेव गर्जे यांचा मृत्यू मारहाण केल्यामुळे झाला की इतर कोणत्या कारणामुळे झाला याचा तपास राहुरी पथकाकडून सुरू आहे. मात्र सदर घटना ही प्रेम प्रकरणातून झाल्याची जोरदार चर्चा परिसरात सुरू आहे. व्हिजन प्लस न्यूजसाठी मीनाश पटेकर, राहुरी.